Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती, नवीन उपाय आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जे काही उपाय जाणून घेणार आहोत ते खास हरितालिकेसंबंधी असणार आहे, कारण उद्या 6 सप्टेंबर 2024 रोजी आहे हरितालिका. हरितालिका व्रत म्हटलं तर प्रत्येक महिलेचं अतिशय आवडतं असं व्रत. अखंड सौभाग्य मिळवण्यासाठी हरितालिका व्रत केलं जातं. सुवासिनी महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी शिवपार्वतीची प्रार्थना करतात. त्यासोबतच पतीला दीर्घायुष्य तर प्राप्त व्हावं, पण यासोबत पतीची भरभराट व्हावी यासाठी शिवपार्वतीची आराधना करतात. या व्यतिरिक्त कुमारिका महिला देखील हे व्रत मनोभावे करतात. जी कुमारिका हे व्रत अगदी मनोभावे आणि विश्वासाने करते, निश्चितच तिला जोडीदार देखील मनासारखा मिळण्यासाठी मदत मिळत असते. त्यासोबतच विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात. अनेकांना असं वाटतं की विधवा महिला हे व्रत करत नाही, पण हा खूप मोठा गैरसमज आहे. बघा, विधवा महिला देखील हे व्रत करतात, कारण एकदा हरितालिकेच्या व्रताला सुरुवात केली की जोपर्यंत आपला श्वास चालू आहे तोपर्यंत हे व्रत आपल्याला करायचं असतं. फक्त अपवाद काही गोष्टींचा आहे, जसं की एखादी महिला बाळंत आहे, तिचं बाळ छोटं आहे किंवा ती प्रेग्नंट आहे किंवा अगदीच तिला काही आजारपण आलेला आहे आणि त्या काळात जर तिला उपवास करायला सांगितलेलं नसेल, काही म्हणजे डॉक्टरांनी वगैरे तसं काही सांगितलं असेल तर तो अपवाद ठरू शकतो. पण या व्यतिरिक्त कुठलंही कारण हे व्रत सोडण्यासाठी चालत नाही. तर नक्कीच सगळ्या महिला हे व्रत अगदी आनंदाने करू शकतात. आता हा दिवस शिवपार्वतीचा मानला जातो, त्यांची आराधना केली जाते हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. पण तरीही हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील खूप खास मानला गेलेला आहे हे अजूनही अनेकांना ठाऊक नाही. त्यामुळे या दिवशी जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा केल्या तर निश्चितच आपल्या मनासारख्या गोष्टी घडून येण्यासाठी मदत मिळत असते. त्यातली त्यात उद्या शुक्रवार आहे. शुक्रवार आणि हरितालिका ह्या दोन्ही गोष्टी जर चालून आलेल्या आहे तर निश्चितच आपल्याला याचा फायदा उचलून घ्यायचा आहे. भरपूर सेवा तर करायचीच आहे, पण छोटे छोटे उपाय देखील करायचे आहे. तर चला जाणून घेऊया माता लक्ष्मीची कृपा कायम राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते. तर बघा, या ठिकाणी मी तुम्हाला 5 ते 6 उपाय सांगणार आहे. यातले जे तुम्हाला करणं शक्य होणार आहे ते नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. सगळेच करावेसे वाटले तर सगळे करा, पण करत असताना मनोभावे करण्याचा प्रयत्न करा. सगळ्यात पहिला उपाय, आपल्याला माता लक्ष्मीसाठी 11 तुपाचे दिवे लावायचे आहे. तुपाचे लावण्याचा प्रयत्न करा, नाही शक्य झालं तर तुम्ही तेलाचे लावले तरीही चालतील, पण शक्यतो एखादा दिवा का होईना त्यातला तुपातला असू द्या, कारण लक्ष्मी प्राप्तीची सेवा म्हटलं तर त्यामध्ये तुपाच्या दिव्यांचा समावेश केला जातो. पण काही कारणास्तव नसेल तर मग आपल्याकडे पर्याय नसतो, तेलाचा लावा. आता हे दिवे आपल्याला कधी प्रज्वलित करायचे तर संध्याकाळी लावायचे आहे. जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या काळामध्ये आपल्याला 11 तुपाचे किंवा तेलाचे दिवे बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी तुम्ही कणकेचे दिवे बनवू शकतात. अशा प्रकारे दिवे बनवून झाल्यानंतर आपल्याला हे दिवे प्रज्वलित करून सर्वप्रथम देवघरासमोर ठेवायचे आहे. जिथे माता लक्ष्मीचा, विष्णू भगवानांचा फोटो आहे तिथे आपल्याला हे दिवे ठेवायचे आहे.
हे दिवे त्या ठिकाणी ठेवून आपल्याला तिथेच बसून लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं आहे. लक्ष्मी चालिसा तुम्हाला गुगलवर सर्च केलं तर त्या ठिकाणी मिळून जाईल. आता लक्ष्मी चालिसा म्हणून झाल्यानंतर काय करायचं, त्यातला एक दिवा आपल्याला आपल्या देवासमोर लावायचा आहे आणि बाकीचे जे दिवे आहे त्यातले आपल्या अंगणामध्ये लावायचे आहे. तुमचं अंगण नसेल तर तुम्ही गॅलरीत लावू शकतात. आता बघा, किंवा तेही नसेल तर तुम्ही घरात देखील विविध प्रकारच्या ठिकाणी लावू शकतात. आता मुख्य दरवाजा आता सगळ्यांकडे असतो, त्यामुळे मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला जेवढे दिवे लावणं शक्य होणार आहे, 4, 5 किंवा 11 सगळे लावणं शक्य होत असेल तर सगळे लावा. अशा पद्धतीने आपल्याला दिवे लावायचे आहे. अगदीच मुख्य दरवाजात लावणं शक्य नसेल तर तुम्ही काही गॅलरीत ठेवा, एखादा तुळशीसमोर ठेवा, एखादा ईशान्य कोपऱ्यात ठेवा, एखादा आग्नेय कोपऱ्यात ठेवा. फक्त दिवे ठेवताना काळजी घ्या की काही अपघात घडणार नाही, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. अशा प्रकारे हे दिवे आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचे आहे. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो असा की आपल्याला घरामध्ये कापूर जाळायचा आहे. आता कापूर म्हटलं तर कापराचे भरपूर उपाय आहे. तो व्हिडिओ आपण बनवलेला आहे, स्पेशली कापरावर बनवलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन नक्कीच बघा. देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही कापूर प्रज्वलित करून तो घरभर फिरवायचा आहे. आता हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये 2-3 लवंगा टाकायच्या आहे आणि अशा प्रकारे याचा धूर जो आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. बघा, आता कापूर म्हटलं तर आयुर्वेदानुसार देखील त्याला महत्त्व आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे कापराचा धूर करतो तेव्हा आपल्या घराचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी देखील मदत होत असते आणि घरातील नकारात्मकता देखील संपत असते. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो तिसरा उपाय असा की उद्या हरितालिकेच्या दिवशी आपल्याला शिवपिंडीवर अभिषेक करायचाच आहे, अन्नपूर्णा मातेचाही अभिषेक करायचा आहे. पण त्यासोबतच जर तुमच्याकडे विष्णू भगवान लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर त्यावरही आपल्याला अभिषेक आवर्जून घालायचा आहे. आता विष्णू भगवानांची मूर्ती नसेल तरीही आपल्या घरामध्ये बाळकृष्ण असतो, स्वामींची मूर्ती असते, त्यावर आपण अभिषेक नक्कीच घालू शकतो. तर अशा प्रकारे त्यांना अभिषेक घालायचा आहे. पण अभिषेक घालत असताना केशर मिश्रित दुधाने अभिषेक घालायचा आहे. तुम्हाला केशर मिळाली तर नक्कीच केशर मिश्रित दुधाने अभिषेक घालण्याचा प्रयत्न करा, पण अगदीच नाही मिळाली तर मग आपण त्या ठिकाणी काहीही करू शकत नाही. तुम्ही पंचामृताने अभिषेक घातला तरीही चालेल, पण शक्यतो केशर आणण्याचा प्रयत्न करा. केशर मिश्रित दुधाने जर आपण लक्ष्मी मातेला अभिषेक घातला तर निश्चितच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होत असते. या व्यतिरिक्त उद्याच्या दिवशी आपल्याला विष्णू सहस्रनामाचं देखील पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम वाचल्यामुळे आपल्याकडून झालेल्या ज्या काही दिवसभरातील चुका आहे त्यांना माफी म्हणून आपल्याला हे पठण करायचं असतं. तर नक्कीच उद्या हे विष्णू सहस्रनाम देखील आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला माता लक्ष्मीच्या काही आवडीच्या गोष्टी अर्पण करायच्या आहे. बघा, माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी आपण माता लक्ष्मीला कवडी, मखाणे किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई, पांढऱ्या रंगाचे जे काही म्हणजे पांढऱ्या रंगाच्या ज्या काही गोष्टी असतात त्या आपण अर्पण करू शकतात. तर बघा, अशा प्रकारे तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही एखादी कवडी अर्पण करा किंवा पांढरी मिठाई अर्पण करा. अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये एखादी कवडी अर्पण करायची आहे, त्या कवडीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर ती कवडी कायमस्वरूपी आपल्याला आपल्या स्वतःजवळ बाळगायची आहे, पर्समध्ये, पाकिटामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असा उपाय जर तुम्ही केला तर निश्चितच तुमची एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होत असते, आर्थिक अडचणी सुटण्यासाठी देखील मदत होत असते. आता त्यानंतरचा उपाय जो आहे तो देखील दिव्यांचाच आहे. आता हे जे दोन दिवे लावायचे आहे ते तुम्ही पहाटेही लावू शकतात, सकाळी म्हणजे 7-8 पर्यंत तुम्ही कधीही लावू शकतात. नाही सकाळी शक्य झालं तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस लावले तरीही चालेल. पण ते लावताना आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे. ते कसं, तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर थोडासा जो गुलाल असतो ना तो शिंपडायचा आहे. अगदी थोडासा गुलाल शिंपडायचा आणि त्यानंतर दोन दिवे आपल्याला त्या ठिकाणी लावायचे आहे. दोन्ही बाजूने, दरवाजाच्या दोन्ही बाजूने अशा प्रकारे दोन दिवे प्रज्वलित करायचे. हे दिवे मात्र आपल्याला तुपाचेच लावायचे आहे, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने दिवे प्रज्वलित केल्यानंतर लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये येण्यासाठी आमंत्रित करायचं आहे. मनोभावे लक्ष्मी मातेला सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये तू कायमचं वास्तव्य कर, माझ्या घरातून तू कधीही जाऊ नको, असं तुमच्या पद्धतीने प्रार्थना करून हा उपाय करायचा आहे. आता हे दिवे जे आपण आधी बनवले होते कणकेचे, सुरुवातीला जो पहिला उपाय सांगितला ते आणि हे, आता हा उपाय करण्यासाठी देखील तुम्ही कणकेचे दिवे वापरू शकतात. आता अशा पद्धतीचे हे सगळे काही दिवे जे आहे ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकून द्यायचे आहे, हे लक्षात घ्या. बघा, हा उपाय केल्याने तुमच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. माता लक्ष्मीची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहण्यासाठी देखील मदत मिळणार आहे. आता या पुढचा जो उपाय आहे तो असा की हरितालिकेच्या दिवशी प्राणी आणि पक्ष्यांना खायला देणं शुभ मानलं जातं. आता प्राण्यांना पक्ष्यांना खायला देण्यासाठी कुठल्याही शुभ मुहूर्ताची गरज नसते, शुभ दिवसाची गरज नसते. इतर वेळेसही आपण ते दिलं तर निश्चितच आपल्यासाठी ते पुण्याचं काम ठरत असतं. पण तरीही ह्या विशेष दिवशी आवर्जून तुम्हाला हे एक काम करायचं आहे. बघा, कबुतरांना चणे किंवा मुंग्यांना साखर तुम्हाला ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने आर्थिक समस्या दूर होण्यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. तर स्वामी भक्त हो, हरितालिकेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे छोटे छोटे उपाय करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.